वाशिमच्या मंगरुळपीरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पदाधिकाऱ्यांसोबत बैठक सुरू आहे. या बैठकीला अर्जुन खोतकर, भावना गवळी आणि हेमंत पाटील उपस्थित आहेत. जिल्ह्यातील पदाधिकारी, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, डॉक्टर, व्यापारी देखील या बैठकीत दाखल झालेत. बैठकीतून मुख्यमंत्री महत्त्वाच्या सूचना देण्याची शक्यता आहे. गणेश मोहाळे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. गणेश, या बैठकीचा नेमका अजेंडा काय आहे? इतक्या सगळ्या लोकांना का बोलावलंय?
एकंदरीतच सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या महायुतीच्या उमेदवार आहेत राजश्री पाटील यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री आज वाशिम जिल्हा दौऱ्यावर आलेले आहेत. ते आज येथील व्यापारी असतील, त्याबरोबर विविध सामाजिक संघटना असतील, डॉक्टर्स असतील आणि प्रतिष्ठित नागरिक असतील यांच्याशी संवाद साधणार आहेत आणि त्यानंतर ते साधारणतः सहा वाजता जाहीर सभा घेणार आहेत.
हम्म हम्म. हम्म. बरं. हम्म हम्म. गणेश, या बैठकीकडे तुम्ही नजर ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद या तपशिलांबद्दल.